नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकुशल नेतृत्वामुळे भाजपने दिल्ली विधानसभा निवडणुकीत विजय मिळवला. मंत्री नामदार श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले. दिल्लीत गेले पंधरा वर्षांपासून अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पक्षाची एकहाती असलेले वर्चस्व जुगारून लावत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्या नेतृत्वाखाली भाजपने राजधानीची सत्ता हस्तगत करण्याच्या दृष्टीने पावले टाकली आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीचा निकाल शनिवारी जाहीर झाला असून भाजपच्या सांघिक कामगिरीचे यश असल्याचे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी शनिवारी सकाळी अकरा वाजता सातारा येथे सांगितले. भाजप आघाडीवर असून आम आदमी पक्ष अपेक्षेनुसार पिछाडीवर आहे, तर काँग्रेस पक्षाला साधे खातेही उघडता आलेले नाही. दिल्लीत भाजप सत्ता स्थापन करेल असे दिसत आहे. हा भाजपच्या दृष्टीने ऐतिहासिक विजय मानला जात आहे. या विजयामुळे तब्बल सव्वीस वर्षांनी दिल्लीत भाजप सत्तेत येणार आहे. भाजपच्या या विजयी घौडदौडीबद्दल मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी आनंद व्यक्त केला.
बाबा, दिल्लीत स- विरोधकांचा सुपडा साफ झालेला आहे, कशा अर्थाने पाहता या गोष्टी?
नाही, आता तेच मी म्हणले की मोदीजींच्या कार्याचं हे सगळं परिणाम आहे. लोकांना देशाची प्रगती, देशाची प्रतिमा जगभरामध्ये जी बदलली आहे, वाढली आहे, मोठी झाली आहे, हे लोकांना दिसतंय. आणि भ्रष्टाचार मुक्त कामकाज, कार्यभार झाला पाहिजे की मोदीजींची आहे आणि त्याप्रमाणे इतर राज्यात आणि देशात सुद्धा केंद्र सरकार काम करतंय. आणि म्हणून लोकांना जे पाहिजे, आज इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीत आपण एवढं पुढे गेलोय. आज सगळ्यात I T असेल, इंडस्ट्री असेल, अगदी आपलं आता मध्यंतरी जी डी पीची चर्चा सुरू झाली होती, यावेळेला तर आपल्या अपेक्षेपेक्षा जी डी पी पुढे जाण्याची शक्यता आहे आता ते मार्चच्या याच्यानंतर.
चला, अं, सांगली संघ, किती लोक आहेत सांगलीची? जरा हात वरती. सांगलीवर. परफेक्ट.
त्याच्यामुळं शेवटी ह्या सगळ्याचा परिणाम लोकांवर होतो.
कोल्हापूर संघ, कोल्हापूर संघ या बाजूला, या बाजूला हात वरती करा.
भले सर्वसामान्य मतदार बोलत नसेल, पण तो बघतोय, त्याला कळतंय, समजतोय आणि योग्य माणसांच्या मागे जातोय.
कोल्हापूर वाले, क्या बात है. सातारा,
म्हणून भाजपला यश मिळतंय का तर मोदीजींच्या नेतृत्वामागं भारतातली तमाम जनता आहे.
सातारा हात वरती. पुणे.
सलग चौथा दिवस तब्बल चौऱ्याऐंशी तास फलटणमध्ये आयकर विभागाकडून श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावर चौकशी सत्र सुरूच. श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर व श्रीमंत शिवतेजराजे नाईक निंबाळकर यांनी बंगल्याबाहेर नागरिकांशी साधला संवाद. विधान परिषदेचे माजी सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांचे चुलत बंधू आणि सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या सरोज बंगल्यावर आयकर विभागाचा छापा पडून शनिवारी चार दिवस झाले. तब्बल चौऱ्याऐंशी तास उलटले तरी अजूनही आयकर विभागाचे अधिकारी त्यांच्या बंगल्यामध्ये तळ ठोकून आहेत.
ते अत्यंत बारकाईने निरीक्षण आणि तपास करत आहेत. प्रत्येक कागद ना कागद ते पाहत आहेत. सरोज बंगल्यावर चौथ्या दिवशी नागरिकांची गर्दी कायम असून सायंकाळी सहा वाजता जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या श्रीमंत शिवांजलीराजे नाईक निंबाळकर व श्रीमंत शिवतेजराजे नाईक निंबाळकर यांनी बंगल्याच्या प्रवेशद्वारावर येऊन नागरिकांशी संवाद साधला व कारवाईबाबत विचारलेल्या प्रश्नांना माहिती दिली. काही अडचण नाही, कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे, सर्व काही व्यवस्थित आहे, आपण निश्चिंत राहा असा शब्द त्यांनी यावेळी नागरिकांना दिला. शनिवारी सलग चौथ्या दिवशीही सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंत म्हणजे सायंकाळी सहा वाजेपर्यंत आयकर विभागाकडून तपास सुरूच होता. श्रीमंत संजीवराजे यांचा सरोज व्हिला या बंगल्याचा बुधवारी सकाळी सहा वाजल्यापासून आयकर विभागाने ताबा घेतला आहे. या तपासाबाबत कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती आयकर विभागाकडून दिली जात नाही. स्थानिक पोलिसांचा कायदा व सुव्यवस्थेच्या अनुषंगाने बंदोबस्त मात्र कायम आहे. श्रीमंत संजीवराजे यांच्या गोविंद मिल्क डेअरीच्या अनुषंगाने आयकर विभाग चौकशी व तपास करत आहे. कार्यकर्त्यांनी चौथा दिवस मावळत आला तरी अद्याप त्यांच्या बंगल्यासमोर तळ ठोकला आहे. दरम्यान पुणे शहरातील प्रभा प्रभात रस्त्यावर असलेल्या श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यातील चौकशीचे कामकाज आयकर विभागाने पूर्ण केले आहे. तेथून चौकशी पथक बाहेर पडले आहे. फलटणमधून आयकर विभागाचे पथक पूर्ण चौकशी करून कधी बाहेर पडते याकडे नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे.
पेपर वर्क आहे, आम्हाला पण थोडा टाइम लागतो, समजून घ्या.
आणि सगळं व्यवस्थित आहे.
थोडा टाइम लागतो.
नाही, घेतलं तरी संपलं पाहिजे ना.
हो.
हा, चार दिवस झाला.
सुदैवाने आज संपेल, पण त्या डेअरीला पण एकदा जायचं तर थोडं पेपर वर्क, डॉक्युमेंटेशन, त्यांना पण प्रोटोकॉल असतात, सगळे पूर्ण झाल्यावर संपेल.
आज सगळं व्यवस्थित आहे.
उभी राहिली होती त्याच्या बघण्यासाठी, ती पडलीत खाली, बाकी नाही काय.
आणि नाही, ऐका माझं, पहि- पहिल्या दिवशी मी पण इथं नव्हतो.
हे खुलं कधी करणार? Will we know. आणि खरं सांगू का, काही काळजीचं नाहीये.
मी प्रवास करत इथं आलो,
श्रीराम आपला मागं आहे, काहीच प्रॉब्लेम नाहीये.
प्रवास करत इथं आलो, मला पण टेन्शन येत होतं, पण मला न्यूजवर मग ते न्यूज रिपोर्ट यायला लागले. मग तुमची इथं गर्दी बघून मला पण तो खरा मोठा आधार वाटला. पण आता एवढीच रिक्वेस्ट करतो की आपण आम्ही आहेच आहेच पाटील.
बाबा, आमचं ते कर्तव्य आहे.
नाही, नाही, आहे, खूप मोठा आधार वाटतो, ते त्यात काहीच शंका नाही. पण एवढीच रिक्वेस्ट करतो, आता इथं सगळं सुरळीत चाललंय.
कोरेगाव तालुक्यात दोन दिवसीय ॲग्रीस्टॅक नोंदणी शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद. तब्बल तीन हजार दोनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी केली नोंदणी. आमदार महेश शिंदे यांचा पुढाकार. कोरेगाव तालुक्यात ॲग्रीस्टॅक योजना प्रभावीपणे राबविण्यात येत असून कोरेगाव येथील दोन दिवसीय नोंदणी शिबिरामध्ये तीन हजार दोनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांची नोंदणी करण्यात आली आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी नोंदणी करावी आणि राज्य व केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन आमदार महेश शिंदे यांनी केले. कोरेगाव येथील शासकीय विश्रामगृहाच्या आवारात आयोजित करण्यात आलेल्या दोन दिवसीय नोंदणी शिबिराची सांगता शनिवारी सायंकाळी सहा वाजता करण्यात आली. शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतलेल्या प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि माहितीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांचे आमदार महेश शिंदे यांनी आभार मानले आहेत. दोन दिवशी नोंदणी शिबिराला शेतकऱ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. ज्या शेतकऱ्यांनी अद्यापपर्यंत नोंदणी केली नाही त्यांनी आपापल्या गावात एकात्मिक नागरी सुविधा केंद्र अर्थात सेतू केंद्रात नोंदणी करावी आणि केंद्र व राज्य सरकारने आणलेल्या विविध योजनांचा प्राधान्यक्रमाने लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले आहे.
शेतकऱ्यांनी ग्राम महसूल अधिकारी, ग्राम महसूल सहाय्यक, कृषी सहाय्यक, ग्रामपंचायत अधिकारी, विकास सोसायटीचे सचिव यांच्यामार्फत अथवा एकात्मिक नागरी सुविधा केंद्र तथा सी एस सी केंद्रामार्फत नोंदणी करावी अथवा स्वतःच्या मोबाईलद्वारे सुद्धा नोंदणी करू शकतात. शेतकऱ्यांनी तातडीने नोंदणी करावी असे आवाहन देखील आमदार महेश शिंदे यांनी केले आहे. भाजप तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, शिवसेना तालुका प्रमुख संजय काटकर, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, नगराध्यक्षा दीपाली महेश बर्गे, उपनगराध्यक्ष राहुल रघुनाथ बर्गे, दीपक फाळके, रोहन जाधव, ग्राम महसूल अधिकारी किरण पवार, ग्राम महसूल सहाय्यक सूरज सरगडे, संतोष बर्गे यांच्यासह कोरेगाव विकास आघाडीच्या आजी माजी नगरसेवकांसह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी या नोंदणी शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. विक्रमी तीन हजार दोनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांनी केली नोंदणी. कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील एकही शेतकरी राज्य व केंद्र सरकारच्या योजनेपासून वंचित राहणार नाही याची पुरेपूर दक्षता आमदार महेश शिंदे यांनी घेतली आहे. शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकची नोंदणी करण्यात येत असलेली अडचण लक्षात घेऊन कोरेगावात मध्यवर्ती ठिकाणी शासकीय विश्रामगृहाच्या आवारात दोन दिवसीय नोंदणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेत पाचशे पंधराहून अधिक शेतकऱ्यांनी नोंदणी केली तर ॲग्रीस्टॅकसाठी दोन हजार सातशे तीस शेतकऱ्यांनी नोंदणी केली. तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, तालुका कृषी अधिकारी ज्ञानदेव जाधव, सहाय्यक निबंधक प्रीती काळे यांच्यासह प्रशासकीय खाते प्रमुखांनी नोंदणी शिबिराच्या यशस्वीतेसाठी परिश्रम घेतले. तसेच आपल्या विभागाचे अधिकारी व कर्मचारी या शिबिरासाठी तैनात केले होते. अधिकारी, कर्मचारी, सेतू केंद्र चालक, ऑफ कॅम्प कम्प्युटर ऑपरेटर यांचे देखील आमदार महेश शिंदे यांनी आभार मानले आहेत. भाजपचा दिल्ली विधानसभा निवडणुकीत नेत्रदीपक विजय. साताऱ्यात पदाधिकाऱ्यांनी पेढे वाटत साजरा केला आनंदोत्सव. दिल्ली विधानसभेतील भारतीय जनता पार्टीच्या विजयानंतर साताऱ्यातील पदाधिकाऱ्यांनी शनिवारी सायंकाळी सहा वाजता शहरातील मोती चौकात पेढे वाटून आनंद व्यक्त केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भारतीय जनता पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा, दिल्लीमधील भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी यांचे नियोजन, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी दिल्लीमध्ये घरोघरी केलेला प्रचार, सार्वजनिक बांधकाम मंत्री श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी दिल्लीमधील पदाधिकाऱ्यांना केलेल्या सूचना, तेथील नागरिकांच्या बरोबर साधलेला संपर्क, दिल्ली भाजपा कार्यकर्त्यांनी जीव तोडून केलेले काम आणि मतदारांनी त्यांना दिलेली योग्य साथ यामुळेच हा विजय शक्य झाल्याचे भाजपा सातारा शहराध्यक्ष विकास गोसावी आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य सुवर्णाताई पाटील यांनी यावेळी सांगितले. सातारा शहरातील मुख्य असलेल्या मोती चौकात भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून घोषणा देऊन आनंद व्यक्त केला आणि सातारकर नागरिकांना पेढे देऊन त्यांचे तोंड गोड केले. यावेळी भाजपा सरचिटणीस नितीन कदम, चंदन घोडके, विक्रांत भोसले, वैशाली टंकसाळे, नगरसेवक आणि जिल्हा उपाध्यक्ष धनंजय जांभळे, विजय काटवटे, जिल्हा उपाध्यक्ष रवी आपटे, सातारा शहर उपाध्यक्ष विजय नायक, युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष विक्रम बोराटे, भटके मुक मुक्त आघाडी प्रदेश उपाध्यक्ष सदाशिव नाईक, भटके मुक्त आघाडी सातारा जिल्हा उपाध्यक्ष भारत पवार, विस्तारक अविनाश खर्शीकर, महिला मोर्चा सातारा शहर अध्यक्ष रीना भनगे, ज्येष्ठ कार्यकर्ता आघाडी सरकार शहराध्यक्ष रोहिणी क्षीरसागर, बेटी बचाव बेटी पढाव आघाडी जिल्हाध्यक्ष अश्विनी हुबळीकर, ओबीसी मोर्चा महिला जिल्हाध्यक्षा वनिता पवार, जैन महिला आघाडी जिल्हाध्यक्षा नीता रणदिवे, शहराध्यक्षा सुचारिता कंडारकर, सातारा शहर चिटणीस राजेश माझगावकर, चेतन घाडगे आणि पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
मध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीनं सत्तावीस वर्षानंतर बहुमत आणि दहा वर्षानंतर सत्ता मिळवलेली आहे. माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, अमितभाई शहा, आमचे अध्यक्ष जे पी नड्डाजी यांचे प्रयत्न, त्याचप्रमाणे आपले छत्रपती उदयन महाराज यांनी केलेला प्रचार, आपले छत्रपती नामदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी फोनवरून तिथल्या ज्या आपले कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांना सांगितलेल्या सूचना आणि कार्यकर्त्यांनी केलेलं काम यामुळे हे यश मिळालेलं आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं या यशाबद्दल आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी, राष्ट्राचे अध्यक्ष जे पी नड्डा, अमितभाई शहा यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीमध्ये जी विधानसभा लढली त्यामध्ये सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीला यश मिळालेलं आहे. आणि हे यश म्हणजे हा कौल आहे, हा नागरिकांचा कौल आहे. दहा वर्षामध्ये झालेली प्रगती, देशाचा विकास, बाकीचा आर्थिक जडणघडण, व्यवसाय वृद्धी ह्या ज्या काही गोष्टी घडत गेल्या त्याचा निकाल हा दिल्लीमध्ये आज सत्तावीस वर्षानंतर लागलेला आहे. खासदार माननीय श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, आपले बांधकाम मंत्री माननीय छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले हे स्टार प्रचारक म्हणून त्यांचाही सहभाग या यशाच्या मध्ये वाटा आहे. त्यामुळे आम्हाला अभिमान आहे की आम्हाला दिल्ली काबीज करता आली आणि त्याच्यामध्ये आमच्या लोकांचा सहभाग होता. हे खरं तर भारतीय जनता पार्टी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं यश आहे हे म्हटलं तरी काही वावगं ठरणार नाही.